माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ऑनलाईन खेळाच्या नावाखाली तरुणाईची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्ह्यात solapur ग्रामीण पोलिसांनी व्यापक तपास करून तेवीस आरोपांविरुद्ध न्यायालयामध्ये सुमारे पाच हजार पानी दोषारोपपत्र दाखल केले. या बेकायदा ऑनलाईन खेळातून छत्तीस कोटी तेहतीस लाख सदुसष्ट हजार सहाशे अठ्ठावीस रुपयांचा बेकायदा व्यवहार झाला असून यात फिर्यादीसह इतर सात तरुणांनी दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सव्वीस हजार दोनशे सव्वीस रुपयांची फसवणूक झाल्याचे दोषारोपपत्र पत्रामध्ये म्हटले आहे. कुर्डुवाडी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी बार्शी व solapur जिल्ह्यातील इतर ठिकाणी चालणाऱ्या या धंद्याचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले असून ऑनलाईन खेळाच्या बेकायदा धंद्यातून तरुणांना भुरळ पाडून त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी नितीन महादेव पाटमस, रणजित सुतार, वैभव सुतार राहणार कुर्डुवाडी यांच्याविरुद्ध सुरुवातीला गुन्हा दाखल झाला होता. नंतर या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेच्या अतिरिक्त पदभार सांभाळणारे solapur ग्रामीण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्याकडे सोपवण्यात आला. गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपींच्या बँक खात्याची सखोल पडताळणी केली असता आणखी काही बाबी समोर आल्या. केंद्र व राज्य सरकारच्या परवानगीशिवाय चालणाऱ्या या बेकायदा फर्नेम फनगेम याच्या ऑनलाईन गेमच्या व्यवसायात कंपनीचे एजंट, वितरक असे ठोक वितरकसह तेवीस आरोपींचा सहभाग असल्याचे आढळून आले. पोलीस तपास अधिकारी संदीप जगताप यांनी सांगितले असता यावेळी या गुन्ह्याचा व्यापक तपास करून सर्व आरोपींविरुद्ध चार हजार नऊशे त्र्याऐंशी पानांचे दोषारोपपत्र माढा न्यायालयात दाखल करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.